ट्रम्प प्रशासनावर जाहीर टीका करत त्यातून बाहेर पडलेल्या अब्जाधीश एलॉन मस्क यांना ट्रम्प यांनी निरोप दिलाय. ओव्हल कार्यालयात मस्क यांना समारंभपूर्वक निरोप देण्यात आला. यावेळी दोघांनी आपल्यात सारं काही आलबेल असल्याचंच म्हटलंय. पाहूया मस्क आणि ट्रम्प यांच्यातल्या दिलजमाईची हा प्रयत्न. वन बिग ब्युटिफुल बिल या अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या महत्वाकांक्षी बिलावर टीका करून अब्जाधीश एलॉन मस्क यांनी ट्रम्प प्रशासनातून बाहेर पडत असल्याचा निर्णय जाहीर केला. त्यांनी हे पद सोडत असल्याचं जाहीर केलं आणि आता आपल्या उद्योगांकडे लक्ष देणार असल्याचंही सांगितलं. मात्र मस्क आणि ट्रम्प यांची जोडी फुटली अशीच चर्चा जगभरात रंगली. अर्थात त्यात काही प्रमाणात तथ्यही होतं. ही चर्चा रंगल्यानंतर आता ट्रम्प प्रशासनानं मस्क यांच्या सन्मानार्थ निरोप समारंभ आयोजित करून या चर्चा शमवण्याचा प्रयत्न केला. ओव्हल कार्यालयात हा निरोप समारंभ पार पडला. यावेळी ट्रम्प यांनी मस्क यांचं अगदी तोंड भरून कौतुक केलं.
He didn't need this. <laughs> He didn't need it. And
मी तुम्हा सगळ्यांचे आभार मानतो. हा एलॉनचा सन्मान करण्याचा क्षण आहे. तो माझा मित्र आहे आणि त्याने एक उत्कृष्ट कामही केलंय. त्याला हे सगळं करण्याची काही गरज नव्हती, अजिबातच नव्हती. एलॉन हा एक महान उद्योजक आहे. तो फार कल्पक आहे. त्याने आपलं कौशल्य देशासाठी वापरण्यासाठी पुढाकार घेतला, याचं आम्ही कौतुक करतो. आणि मी सांगू इच्छितो की त्यानं अतिशय अथक मेहनत घेतली आहे. हे प्रशासन गतिमान करण्यासाठी अनेक सुधारणा केल्या आहेत ज्या अनेक पिढ्यांमध्ये झाल्याच नव्हत्या. त्यानं आणि त्याच्या टीमनं प्रशासनात अनेक उणिवा शोधल्या. त्यानं अनेक हुशार माणसं प्रशासनात आणली आणि त्यांना जे प्रशासनात सापडलं त्याची कल्पनाही करता येणार नाही.
group of very smart people in, and they found things that are pretty unbelievable.
तर डोज अर्थात कार्यक्षमता विभागावर होत असलेल्या टीकेवर मस्क यांनी उत्तरही दिलं.
Yes, so what we found was happening.
हो, सुरुवातीला तर जेव्हा जेव्हा खर्च कपात किंवा नोकर कपात होत होती तेव्हा लोकांना वाटायचं की हे सगळं डोज करताय, त्यामुळे सगळा दोष आमच्यावरच येत होता. काहीही कपात झाली की डोजनं केली असा सरळ सरळ गैरसमज होत होता. माझ्या मित्राची मुलगी जॉर्ज टाउनमध्ये शिकतीये. तिला वाटलं की सिनेटमध्ये कपात होतीये, म्हणजे न्यायिक प्रशिक्षणार्थी खर्चात कपात होतीये आणि ती डोज करताय. त्याच्याशी आमचा काहीच संबंध नव्हता. हे मी केवळ एक उदाहरण दिलंय. हे सगळं हास्यास्पद होतं. म्हणजे कुठेही कपात झाली की त्याचा संबंध डोजशी जोडला जात होता. यात काहीच तथ्य नव्हतं आणि नाही.
यावेळी मस्क हे काही कायमचे जात नाही तर ते पुन्हा प्रशासनात येतील असा विश्वास ट्रम्प यांनी व्यक्त केला. तसंच डोज विभागही कायम राहणार असल्याचं स्पष्ट केलंय.
Many of the
डोजमधील अनेक कर्मचारी प्रशासनात कायम आहेत. ते काही सोडून जात नाहीत. मस्कही काही सोडून चाललेला नाही. तो पुन्हा येईलच, मला आशा आहे. मला असं वाटतं की हे डोज त्यांचं अपत्य आहे आणि त्याच्यासाठी करण्यासारखं बरंच काही मस्ककडे आहे. तो ते करेलच.
या निरोप समारंभादरम्यान मस्क यांच्या बॉडी लँग्वेजसह त्यांच्या चेहऱ्यानंही पत्रकारांचं लक्ष वेधून घेतलं होतं. मस्क यांचा डोळा काळा निळा पडला होता. त्यावर त्यांना विचारताच त्यांनी त्यावर स्पष्टीकरणही दिलं.
Yeah, no, I was just messing around with little X.
अरे नाही, मी माझा मुलगा एक्ससह मस्ती करत होतो. त्याला मस्करीत म्हटलं, चल मार मला, माझ्या चेहऱ्यावर फटका देऊन दाखव. आणि त्या 5 वर्षाच्या मस्तीखोर मुलानं खरंच मला मारलं, तेही माझ्या डोळ्यावर. त्याचाच हा डाग पडलाय.
अगदी खेळीमेळीच्या वातावरणात जरी हा निरोप समारंभ पार पडलेला असला तरी ट्रम्प मस्क यांच्यातला दुरावा हा अजूनही चर्चेत आहे. डोज म्हणजे कार्यक्षमता विभाग हा ट्रम्प यांनी सत्तेत येताच निर्माण केलेला विभाग आहे. प्रशासनातील अनावश्यक खर्च कमी करणं, प्रशासन गतिमान करणं आणि अधिक कार्यक्षम करणं या उद्देशांसाठी त्यांनी हा विभाग निर्माण केल्याचं सांगितलं होतं आणि त्याचा कार्यभार पूर्णपणे मस्क यांच्याकडे सोपवला होता. मस्क यांचा प्रशासनातला हाच हस्तक्षेप अनेक राजकारणी आणि अमेरिकन नागरिकांना मान्य झाला नाही. मस्क यांच्या डोजनं केलेली नोकर कपात, खर्च कपात, अनेक योजनांना स्थगिती यामुळे मस्क आणि ट्रम्प यांच्या विरोधात अमेरिकेत प्रचंड असंतोष निर्माण झाला आणि याची झळ सर्वाधिक मस्क यांनाच बसली. त्यांच्या टेस्लाची विक्री घटली, शेअर्स घसरले. अमेरिकेत 15% त्यांच्या शेअर्समध्ये घसरण झाली, तर युरोपमध्येही त्यांच्या टेस्लाची विक्री तब्बल 49% घसरली. त्यातच मस्क हे त्यांच्या खर्च कपातीच्या ध्येयात खरंच यशस्वी ठरले का, हाही प्रश्न विचारला जातोय. कारण 145 बिलियन डॉलर वाचवणार असं म्हणणारे मस्क सरकारचे केवळ 90 बिलियन डॉलर्स वाचवू शकले. या सगळ्यात ट्रम्प यांचं कर कपातीबाबतचं वन बिग ब्युटिफुल बिल हे तात्कालिक कारण ठरलं आणि मस्क यांनी प्रशासनातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे ट्रम्प आणि मस्क यांची जोडी फुटल्याची जोरदार चर्चा रंगली. ट्रम्प यांनीही मस्क यांच्या या निर्णयावर नाराजी दर्शवल्याचं सांगितलं जातंय. मात्र 5 महिने ट्रम्प प्रशासनाला दिल्यानंतर मस्क यांना ट्रम्प यांनी समारंभपूर्वक निरोप देत सर्व चर्चांना विराम देण्याचा प्रयत्न तर केलाय, शिवाय मस्क यांची नाराजी कमी करण्याचाही हा प्रयत्न असल्याचं मानलं जातंय. कारण प्रशासनातून बाहेर पडताना आपण आता राजकीय सहकार्य आणि सहभाग कमी करणार असं मस्क यांनी सांगितलं. तसंच राजकीय देणगी बंद करण्याचेही संकेत दिलेत. त्यामुळे ट्रम्प यांनी मस्क यांच्या बाबतीत डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलाय खरा, मात्र खरंच मस्क हे पुन्हा परततील का, ट्रम्प त्यांची मनधरणी करणार का, की हा दुरावा आता असाच वाढत जाणार, हे लवकरच कळेल. Bureau report, NDTV Marathi.